कवठेमहांकाळ येथील पंचायत समितीचे ग्रामपंचायत अधिकारी तसेच महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी संघटना शाखा कवठेमहांकाळचे तालुका अध्यक्ष एम डी पाटील हे सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या सेवानिवृत्ती निमित्ताने त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहित आर आर पाटील यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला असून त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी पंचायत समिती तसेच ग्रामपंचायत स्तरावरील अनेक अधिकारी, कर्मचारी तसेच त्यांचे संबंधित लोक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. साळुंखे यांनी कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये सलग 35 वर्ष सेवा बजावली आहे. त्यांचे एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून सर्वत्र ओळख असून भविष्यात आम्हाला साळुंखे यांच्यासारख्या लोकांच्या मार्गदर्शनाची गरज असल्याचे मत आमदार रोहित पाटील यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी पंचायत समितीचे बीडीओ चंद्रकांत बोडरे यांच्यासह नगरपंचायतीचे नगरसेवक, तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतीचे सदस्य, सरपंच उपस्थित होते. अर्थराज्य न्यूजकरिता कवठेमहांकाळ प्रतिनिधी मुकेश बनसोडे.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.